नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. केंदूरचे संत कान्होराज महाराज यांच्या पालखीचे खेड शिवापूर येथील वेळू गावात उत्साहात स्वागत. केंदूरचे संत कान्होराज महाराज यांची पालखी पाबळ येथून शिवगंगा खोरे येथील वेळू गावास रात्री मुक्कामाला होती. त्यातील एक दिंडी मुक्तांगण समूह येथे मुक्कामासाठी थांबली. यावेळी मुक्तांगण समूहाचे ॲडव्होकेट प्रकाश नाथुराम कोंडे देशमुख व त्यांचे बंधू विकास व रमेश नाथुराम कोंडे देशमुख आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराने रात्रीच्या वेळी सर्व वारकऱ्यांची सेवा केली. रात्रीचे भोजन उरकून सर्वजण भजनात दंग होऊन गेले. सकाळी वेळू गावाहून कोंढणपूर फाटा येथील मुक्तांगण हॉटेल येथे पालखीचे आगमन झाले, तेव्हा अनेक भाविक भक्त जमून महाराजांच्या पादुकाचे दर्शन घेत होते. यावेळी वारकऱ्यांना मुक्तांगण समूह व भिवाप्पा नवघणे व अनिल बांडे हवालदार यांच्याकडून दूध, लाडू, केळी यांचे वाटप झाले. तसेच वास्तुतज्ञ श्री शशिकिरण वझे यांनी चिवड्याचे पॅकेट आणि WOM कंपनीतील अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून बिस्किटे वाटप केले गेले व बैलांच्या पेंडेसाठी रक्कम दिली. यावेळी महाराजांच्या पादुकांचे पूजन ॲडव्होकेट प्रकाश कोंडे देशमुख यांनी केले. तसेच रथांच्या बैलजोडीचे आणि अश्वाचे पूजन रमेश नाथुराम कोंडे यांनी करून बैलांना पेंड व अश्वास भरडा दिला. तसेच दिंडी प्रमुख गावडे गुरुजी यांचा सन्मान राजगड कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन माननीय विकास कोंडे यांनी केला. तसेच पालखी प्रमुख यांच्याकडून भिवाप्पा नवघणे, शशिकिरण वझे, प्रशांत नवघणे, संदीप मुजुमुले, सागर चोर, सागर नवघणे, गणेश शिंदे, WOM समूह व मुक्तांगण समूहाचा नारळ देऊन सन्मान करण्यात आला. त्यानंतर महाराजांच्या पालखीचे मोठ्या भक्तिभावाने विठुनामाचा गजर करीत प्रस्थान झाले. पाहूया आमचे प्रतिनिधी रमेश रेडेकर यांचा सविस्तर रिपोर्ट.
कान्होराज महाराजांची पालखी मोठ्या उत्साहाने आगमन या शिवगंगा खोऱ्यात इथं झालेलं आहे. अनेक वारकरी बांधव आपल्याला इथं पाहायला मिळतात. डोक्यावरती तुळससुद्धा छानशी आपल्याला इथं दिसते आहे. डोक्यावरती तुळस नाही चालण्यात आळस, कधी दिसेल मला पंढरीचा कळस, असं हा म्हणत पायी दिंडी आज अनेक भाविक भक्त इथं करत आहेत. अनेक गोष्टींचं न्याहारीचं वाटप या ठिकाणी इथं होताना आपल्याला दिसतंय. अनेक भाविक भक्त इथं दुधाचं वाटप करताना आपल्याला इथं पाहायला मिळतंय. त्याचप्रमाणे माऊलींच्या पादुकाचं दर्शन आपल्याला इथं घेता येतं. फुगड्या खेळताना आपल्याला या सर्व माई माऊली दिसतात. डोईवरती तुळस घेऊन अनेक भाविक भक्त आपल्याला इथं पाहायला मिळतं.
भाविक भक्तांकडून अनेक गोष्टींचं इथं वाटप या वारकरी बांधवांना इथं होताना आपल्याला पाहिजे. कोणी केळे वाटते, कोणी लाडू देते. उद्योग या मुक्तांगण उद्योग समूहातर्फे दूध आणि लाडूचं वाटप इथं होतंय. त्याचप्रमाणे आज WM समूहाकडून गेले अनेक वर्ष या WM समूहाकडून वारकरी बांधवांसाठी बिस्किट हा दिलं जातं आहे. खूप मोठी सेवा या कर्मचाऱ्यांकडून इथं आपल्याला होते. किती वर्ष झालं आपण या ठिकाणी
करतोय आपण WM कंपनीतून नाही.
हो का? किती जण आपण सहभागी आहेत यात?
सगळे कर्मचारी कंपनीतील, सर्व कंपनी, मॅग्नम फोर्स कंपनीतील सर्व.
हो. धन्यवाद. अशी सेवा आपल्याकडून या वारकरी बांधवांची घडो. त्या ठिकाणी बरेच वारकरी बांधव आपल्याला इथं पाहायला मिळतात. केंदूरचे संत श्रेष्ठ कान्होराज महाराजांचे पालखी आगमन या शिवगंगा खोऱ्यामध्ये झालेलं आहे. गेल्या अनेक वर्ष पालखीची सेवा करणाऱ्या वारकरी बांधवांची सेवा करणारे इंटरनॅशनल वास्तुतज्ञ शशिकिरण वजे आपल्याला या ठिकाणी पाहायला इथं मिळतात. गेले आपण अनेक वर्ष या वारकरी बांधवांची आपण इथं सेवा करत आहात, तर काय वाटतं त्याच्यापासून आपल्याला?
मी इथे अत्यंत आनंद वृत्तीनं कान्होजी महाराज यांच्या पालखीचं मी दर्शन घेत असतो. दरवर्षी इथे येत असतो, नित्य नियमाने येत असतो. या खेपेला मी माझ्या मुला समवेतही आलेलो आहे. मुलगा माझा अमेरिकेत असतो, शशांक. हा माझा मुलगा शशांक शशिकिरण वजे हा अमेरिकेत असतो. तो खास याच्यासाठी इथे आलेला आहे आणि आम्हाला अतिशय आनंद होतो. या निमित्तानं मी चार ओळी म्हणतो. विठ्ठल विठ्ठल नाम घेता सुंदर, टाळ मृदुंग मज म्हणे ताल धर, तत्क्षणी मनी दुमदुमती टाळ मृदुंग, पाय नाचती घेता नाम विठ्ठल पांडुरंग. हा अशी माझी श्रद्धा आहे.
अगदी छानसं असे काव्यरचना आपल्याला शशिकिरण वजे आणि त्यांचे सुपुत्र खास अमेरिकेवरून इथं ते आलेल्या या पालखी सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी आज आज या भाविक भक्तांचा, या वारकऱ्यांची सेवा करता आपण, त्याबद्दल आपलं फार कौतुक आहे. त्याचप्रमाणे ज्यांनी उत्तम सेवा यात केलेली आहे असे रमेशाबा कोंडे आपल्याला महाराजांच्या पादुकाचं पूजन करताना इथं आपल्याला पाहायला मिळतं. त्यांचा संपूर्ण परवा, त्यांचे सुपुत्र, त्याचप्रमाणे असलेले सर्व भाविक भक्त आपल्याला इथं पाहायला मिळतात.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.